विकासकाकडून दंड वसूल करण्यासाठी आणि त्याची मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी रेराकडून आदेश काढले जातात.
दुसरं मिटकरी पण ते
सध्याच्या रेरा ऍक्टनुसार ही जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यावर असते, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अनेक कामं असल्यामुळे मंत्री महोदय जेवढं लक्ष या वसुलीकडे द्यायला पाहिजे तेवढं दिलं जातं. आणि जबाबदारीनं अत्यंत मी या सभागृहात सांगतो की ते रेरावाले बिल्डर हे कलेक्टर ऑफिसला त्या ठिकाणी मॅनेज करतात आणि सर्वसामान्य माणूस जे कष्टाने त्या ठिकाणी फ्लॅट घेतलेला असतो तो वाऱ्यावर घर घर करत त्या ठिकाणी फिरत असतो.
दोन वाजताची मीटिंग उपमुख्यमंत्र्याची रद्द झाली. हा, ते नंतर करूया.
सभापती महोदय, बिल्डरने फसवल्यानंतर त्याच्याविरुद्ध रेराकडे दाद मागायची, कागदपत्रे जमा करायची, वकिलांकडे आणि रेराकडे चकरा मारायच्या, पैसे खर्च करायची, सुनावणीची वाट बघायची आणि पाठपुरावा करत बसायचा, ज्याच्यामध्ये पूर्ण आयुष्य जात आणि तो ग्राहक निराश होतो सभापती महोदय.
करू आपण आता.
आणि सर्व केल्यानंतर निकाल लागताच पैसे मिळतील याची वाट त्याला बघायला लागते, ही वस्तुस्थिती आहे सभापती महोदय. रेरा साहेब चांगल्या उद्देशानं आपण केलेत, पण उद्देश जर सफल होत नसेल तर या कायद्याचं अवलोकन करून याच्यामध्ये काही सुधारणा करण्याची आवश्यकता आहे का? या संदर्भामध्ये सरकार म्हणून आपण काय विचार करणार आहात?
पण ते अटक रद्द झाली.
सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मी सुचवू इच्छितो की आपल्या राज्याला तर गुजरात सरकारनं या ठिकाणी गृहनिर्माणाचं त्यांचं मॉडेल स्वीकारावं अशा प्रकारची सूचना केलेली आहे.
येणार आहेत राजेंद्र, मग त्यांना तुम्ही काढून दिलं. राजेंद्र येणार नाही गुजरात. इथं करूया इथं.
तर ते मॉडेल काय आहे ते आपण बघून घ्यावं गुजरातचं, आणि त्याच्यामध्ये ग्राहक भरडला जात नाही तर ते मॉडेल आपण स्वीकारणार का आणि वसुलीचे अधिकार रेराला देणार का, अशा प्रकारचा माझा प्रश्न आहे.
तसं इथं होणार आहे.
आणि सभापती महोदय, साधारणतः रेराकडे किती प्रकरणं प्रलंबित आहेत, किती प्रकरणात वसुलीचे आदेश झालेत आणि ऍक्च्युली वसुली किती झाली या ठिकाणी माहिती दिली तर आपण आदेश झालेत पण पैसे मिळाले नाहीत, सुनावणी झाली पण निकाल मिळाला नाही, त्याच्यामुळे जो उद्देश मंत्री महोदय या ठिकाणी या रेरा करण्यामागे होता तो उद्देश सफल होताना दिसत नाही. तर आपण या संदर्भामध्ये कायद्यांची कडक अंमलबजावणी करणं, पुनर्वलोकन करणं असल्याची आवश्यकता असेल तर याचा पुन्हा रिव्ह्यू आपण घ्या. आणि एक टाइम बाउंड पिरियडमध्ये माझ्याकडे एक साहेब केस आहे, जेव्हा आपण निरंजन डावखरे यांची बैठक लावाल तेव्हा तीही देतो. मीनाक्षी शेषाद्री नावाची अशाच प्रकारे माझ्याकडे एक महिनाभर वर्षभर आम्ही त्या ठिकाणी फॉलोअप करतोय. गोविंद बोडके नावाचे palghar चे कलेक्टरशी मी आठ वेळा बोललो, करतोय, बघतोय, होतोय, जातोय, याच्या पलीकडे ती बिचारी दुसरीकडे भाड्यानं राहते, पैसे आईचे आणि तिचे पैसे असलेले भरलेत.
थांबा. बस.
तर साहेब अत्यंत संवेदनशील विषय आहे. या संदर्भात आपण महसूल खात्यात जसे ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय करताय, जसं वाळूच्या बाबतीत करताय आपण, आता स्टॅम्प ड्युटीच्या बाबतीत त्या ठिकाणी पाचशे रुपये बॉन्डचा आता, त्याच्यामुळं या विषयात आणि सर्वसामान्यांचे हाय लागेल आपल्याला सभापती महोदय. जर त्यांना न्याय मिळाला नाही तर मला वाटतं या संदर्भामध्ये आपण रिव्ह्यू घ्यावा, यांना टाइम बाउंड मध्ये पैसे कसे मिळतील या संदर्भात आपण काय शासन भूमिका घेईल अशी मला विनंती आहे.